गुजरातमध्ये अंबानीने एक वनतारा म्हणून एक मोठं गार्डन असं उभा केलेलं आहे. तिथं सर्व प्रकारचे पक्षी प्राणी गोळा करायचे आहेत त्यांना. आणि त्यांना एक माणसाळेला हत्ती पाहिजे होता आणि तो हत्ती त्यांना कुठेच मिळत नव्हता. मग त्यांची टीम संपूर्ण भारतात फिरू लागली, महाराष्ट्रामध्ये आली आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना एक नांदणीतील हत्ती त्यांना दिसला. तसेच ते केरळमध्ये गेले. केरळमधील हत्ती त्यांनी बघितला, पसंत पडला, पण तिथल्या सरकारने त्यांना नकार दिल्यामुळे तो हत्ती घ्यायचा कॅन्सल झाला. मग त्यांनी ताकद लावली नांदणीच्या या महाराष्ट्रातल्या हत्तीवर. आणि ह्या हत्ती न्यायचं कारण काय दाखवलं तर एका ठिकाणी हत्ती हा आपला गेला असताना त्याच्यावर काय तर फटाकड्या उडल्या, काय तर त्याची हानी झाली असं दाखवलं गेलं आणि त्या हत्तीला तिथं देखभाल होत नाही, सेवा होत नाही असा कायदेशीर बाब करून त्याला न्यायचा प्रयत्न केला. त्यामधील कोल्हापूरमधील वकील संघटना असेल, ते मठपती पदी असतील, मठातली सर्व ट्रस्टी असतील, यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टावर देखील प्रेशर आणून ते हाणून पाडलं. हायकोर्टामध्ये गेले, आपली वकिली टीम लढू लागली. मात्र धीरूभाई अंबानीच्या ताकदीपुढे आपली ताकद कमी पडली आणि आपला तिथं पराभव झाला. आणि त्यांनी कायदेशीररित्या येऊन पोलीस बंदोबस्तामध्ये येऊन हा हत्ती न्यायचा प्रयत्न केला. हत्ती नेत असताना हत्तीच्या डोळ्यातून आसू येत होते, पुरुष महिला सगळ्या रडत होत्या. हे एवढं होत असताना देखील क्रूर त्या माणसाने त्या हत्तीला न्यायचा प्रयत्न केला. पोलिसांच्या गाड्या फोडल्या गेल्या, दगडफेक झाली, ऐंशी लोकांच्या गुन्हे दाखल झाले. मात्र हत्तीला त्यांनी नेलंच. मला एवढं सांगायचं आहे, प्राण्यांची वाहतूक रात्री करता येत नसते, मग हत्तीची वाहतूक ही रात्री कशी काय केली ह्याचा पण खुलासा ज्यांनी नेलं त्यांनी करायला पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला प्राणीच पाहिजेत ना, सांगली मिरज कुपवाड मधली कुत्री गोळा करून न्या ना तुम्ही कुत्री. अरे लाज वाटली पाहिजे. दोन अडीच कोटीचा हत्ती फुकट मिळतो म्हणून तुम्ही असं उद्योग करताय. आणि काय डोक्या डोळ्यांना बघायचं आहे या तरुण पिढीनं? महाराष्ट्रामध्ये पेपरला आपण बातम्या वाचला असतोय, कोण म्हणतंय माझा पक्ष पळवला, कोण म्हणतंय माझा चिन्ह पळवलं, कोण म्हणते माझा बाप चोरला. अहो आमचा तर देव चोरला, देव चोरला आमचा. मी निषेध करतो याचा, पूर्ण निषेध करतो. शामरावांना तुम्ही सांगाल त्या पद्धतीचं आपण पुढलं आंदोलन निषेध ठरवू.
अभिजित कोळीची संस्था, आमची संस्था, इथं सर्व धर्मी आलेले आहेत. मराठा समाज आहे, धनगर समाज आहे, हिंदू समाज आहे, मुस्लिम समाज आहे, सगळे वाणी तेली बारा बलुतेदार इथं आलेले आहेत. आज आपलं गाव एकवटले अण्णा. अभिजित कोळी हिंद विजय फाउंडेशन संस्था आहे. सगळी ताकदीत आपण एक जिल्हा सांगू, पुढे दिशा ठरवू. माधुरी हत्तीन परत येईपर्यंत हा लढा आपण चालू ठेवू आणि आल्याशिवाय थांबणार नाही. त्यात कोण दोषी आहेत कोण नाही ती नंतरचा विषय आहे. मात्र त्या धीरूभाई अंबानीच्या बबलू सारख्या पोरग्याला खुश करण्यासाठी हा इथनं हत्ती नेत असतील तर त्याचा सगळ्यांनी तळागाळात उठून जाहीर निषेध केला पाहिजे. तो सांगलीवाडीच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.